आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत नवमतदारांनाही मतदानाचा हक्क द्या. इंजिनियर सौ कोमलताई तायडे, मलकापूर. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी नवमतदारांची नावे समाविष्ट करून नवीन मतदार याद्या प्रसिद्ध कराव्या, अशी मागणी उपविभागीय अधिकारी मलकापूर यांच्याकडे एका निवेदनाद्वारे जनक्रांती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष इंजिनियर कोमलताई सचिन तायडे यांनी तेरा जून रोजी निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात त्यांनी म्हटले आहे की, येत्या काही दिवसात महाराष्ट्र राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. तरी स्थानिक वर्तमानपत्रांमध्ये प्रसिद्ध झालेल्या बातम्यांमधून असे लक्षात येते की, विधानसभा दोन हजार चोवीसच्या याद्या येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी वापरण्यात येण्याची शक्यता आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीनंतर ते विधानसभा निवडणुकीपर्यंत महाराष्ट्रात साधारणतः चाळीस लक्ष एवढी अंदाजे लोकसभा दोन हजार चोवीस मतदारसंख्या नऊ पॉईंट तीस कोटी अंदाजे विधानसभा दोन हजार चोवीस मतदारसंख्या नऊ पॉईंट सत्तर कोटी वाढ सहा महिन्यात झालेली असून आत्तासुद्धा विधानसभा निवडणुका संपन्न होऊन सहा महिन्यापेक्षा जास्त कालावधी झालेला असल्याने अंदाजे एवढेच म्हणजे चाळीस लक्ष नवमतदार राज्यात वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी आपण या नवमतदारांना मतदानाची संधी देण्यासाठी नव्याने मतदार नोंदणी अभियान पुन्हा नवीन मतदार याद्या प्रसिद्ध करण्यात याव्या, जेणेकरून कोणीही नवमतदार नवयुवक मतदानाच्या हक्कापासून वंचित राहणार नाही, अशी आग्रही मागणी जनक्रांती फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा इंजिनियर सौ कोमलताई सचिन तायडे यांनी केली आहे. Prime Media twenty four news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.